Let me see the world. गर्भामध्ये लिंग कळू शकेल इतकेच आयुष्य घेऊन जन्माला न येऊ शकलेल्या इनव्हिजिबल वुमनना सखेद अर्पण. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोज बाजारभाव अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर येथे अवकालेले सहा हजार तीनशे अठ्ठावन्न क्विंटल, जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट या ठिकाणी अवकालेले सात हजार आठशे चौऱ्याहत्तर क्विंटल, जास्तीत दर दोन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. पाहू शकता. पुढील बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव येथे अवकालेले दहा क्विंटल, जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल जात आहे चिंचोड कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा येथे अवकालेले सोळा हजार तीनशे पंच्याण्णव क्विंटल, जास्तीत दर बावीसशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे चिंचोड कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे येवला येथे अवकालेले सतरा हजार क्विंटल, जास्तीत दर पंधरा पंधराशे शहाण्णव रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कळवण येथे अवकालेले चार हजार पाचशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर सतराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे संगमनेर अहिल्यानगर येथे अवकालेले सोळा हजार दोनशे अठ्ठावन्न क्विंटल, जास्तीत दर एकोणीसशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले बावीस हजार क्विंटल, जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल जात आहे पोळ कांदा.